तानुबाई बिर्जे पत्रकार कक्षाची जिल्हा व तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून दक्षिण सोलापूर अध्यक्षपदी संजीव इंगळे यांची निवड करण्यात आली आहे.
तानुबाई बिर्जे दक्षिण सोलापूर पत्रकार कक्षाच्या तालुकाध्यक्षपदी संजीव इंगळे यांची निवड करण्यात आली आहे. मराठा सेवा संघ प्रणित तानुबाई बिर्जे पत्रकार कक्षाची शहर आणि जिल्हा कार्यकारिणी जाहीर झाली आहे. हरिश्चंद्र कदम शहराध्यक्ष तर अरविंद मोटे यांची कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित छत्रपती महोत्सव उपक्रमांतर्गत या निवडी करण्यात आल्या आहेत. तसंच उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष म्हणून संदीप गायकवाड, अक्कलकोट तालुकाध्यक्षपदी प्रशांत भगरे, मोहोळ तालुकाध्यक्षपदी देवीदास नाईक नवरे, बार्शी तालुकाध्यक्षपदी गणेश क्षीरसागर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मराठा सेवा संघाच्या वतीनं एकोणीस फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारी शिवजयंतीपासून ते राजाराम महाराज जयंतीपर्यंत छत्रपती महोत्सव आयोजित केला जातो. यावेळी विचारपीठावर मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, सोलापूर जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख, महानगर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, समन्वयक दत्ता मुळे, उपाध्यक्ष सदाशिव पवार, निर्मला शेळवणे, संभाजी ब्रिगेडचे प्रकाश ननवरे, रमेश जाधव, पत्रकार कक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांची उपस्थिती होती. यावेळी पत्रकारांचा सन्मानपत्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आणि आभार सदाशिव पवार यांनी केलं.